गव्हाच्या पिठामध्ये कधी लिंबू टाकून बघितलेला आहे का, किंवा लिंबांवर कधी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे का? दोन्हीही एकच होतं. फक्त एकदा या पद्धतीने गव्हाच्या पिठात लिंबू किंवा लिंबामध्ये गव्हाचं पीठ टाकून बघा आणि अतिशय असा उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे. सगळ्यांसाठीच हा खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. या ठिकाणी पाच ते सहा लिंब घेतलेले आहे, थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक चमचा. आता या गव्हाच्या पिठातील लिंब सगळे साईडला काढून घेतलेले आहे. सगळे लिंब काढून घ्यायचे आणि या ताटामध्ये गव्हाचं पीठ तसंच ठेवलं. अजून थोडंसं गव्हाचं पीठ मी यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे एक चमचा गव्हाचं पीठ झालेलं आहे. आता एक कागद घ्यायचा, हा कागद हा असा कागद घ्यायचा आहे का हा फेकून द्यायचा आहे आणि एक डांबराची गोळी घेतलेली आहे. आता हा कागद अजिबातही उपयोगात आणायचा नाही, तो लगेच काम झालं का फेकून द्यायचा. आता ही गोळी या पद्धतीने फोडून घेतली. या गोळीचा भुगा केलेला आहे. यामध्ये एक वडी घेतलेली आहे, कापूरवडी, तीही टाकलेली आहे. तिचाही या पद्धतीने ठेचून घेतलेले आहे यामध्ये. आता हे गोळी आणि कापूरवडी ह्या दोन्हीही या पिठामध्ये टाकायचा आणि हा कागद टाकून दिलेला आहे. आता हे लिंब घेतलेले आहे, ते एका लिंबाचे दोन भाग केले आणि लिंबू यामध्ये गव्हाच्या पिठामध्ये पिळायचं. आता एवढे लिंब पिळायचे आहे की गव्हाचं पीठ आहे ते चपातीला ज्या पद्धतीने कणिक मळतो त्या पद्धतीने हे गोळे झाले पाहिजेत. म्हणजे लिंबाचा ज्यूस या पिठामध्ये टाकायचा आहे आणि त्याचमध्ये पीठ मळून घ्यायचं. पाणी न टाकता, एक थेंबही पाणी न टाकता जेवढा लिंबाचा ज्यूस निघल तेवढ्यामध्ये हे पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं तेल लावायचं आणि हा जो गोळा आहे तो मऊ बनवून घेतला.
आता याचे छोटे छोटे असे गोळे बनवून घेतलेले आहे. या पिठाचे पाच ते सहा गोळे झालेले आहे. आता जास्त बनवायचे असले तर अजून एक डांबर गोळी आणि एक वडी वाढवायची आणि लिंबही जेवढं जास्त बनवायचं तेवढा लिंबाचा ज्यूसही लागेल. आता ज्या ज्या ठिकाणी या पद्धतीने घुशी उंदरांचे बिळ आहे त्या त्या ठिकाणी हे गोळे एक एक ठेवायचा. मी या ज्या ज्या ठिकाणी बिळ झालेले आहे त्या त्या ठिकाणी एक एक गोळा या पद्धतीने ठेवलेला आहे. ज्या ठिकाणी दाणे धान्य ठेवतो त्या ठिकाणी हे बघा या पद्धतीने उंदरांच्या लेंड्या आहेत त्या ठिकाणी ही असे गोळे ठेवून दिले. घुशी उंदरं या गोळ्यांमुळे पळून जातात.